अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की उद्या दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेली आहे इंदिरा एकादशी आणि या दिवशी बघा आपल्याला काही उपाय करायचे आहेत. इंदिरा एकादशी बघा, आपल्या इंदिरा एकादशी म्हणण्यापेक्षा हिंदू धर्मामध्ये बघा आपल्या एकादशी तिथीला विशेष असे महत्त्व दिलं जातं. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे आणि पितृपक्षातील एकादशीला इंदिरा एकादशी असे म्हटले जाते. बघा, असे मानले जाते की भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीचे व्रत केल्याने जिथे विष्णूंची कृपा प्राप्त होते तिथे पितरांचीही तुमच्यावरती कृपा होत असते. पितर आपल्यावरती प्रसन्न होत असतात. पितृपक्षातील इंदिरा एकादशी ही अतिशय महत्त्वाची तिथी मानली जाते. कारण बघा, पितृपक्षामध्ये कोणत्याही कारणामुळे पितरांचे श्राद्ध करता आले नाही, तर्पण विधी करता नाही आले तर बघा या दिवशी उपवास केल्याने आपले जे पितर आहेत हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि बघा आपल्याला आशीर्वाद देतात. म्हणून बघा ही एकादशी तिथी ना ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. या एकादशीचे व्रत केल्याने तुमच्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो आणि बघा आपल्यालाही पुण्य प्राप्त होते. या व्रताचा महिमा म्हणजेच मोक्षप्राप्तीचा मार्ग खुला होतो. आणि म्हणूनच बघा या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही असे प्रभावी आणि छोटे छोटे उपाय सांगितलेले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय असा प्रभावी उपाय सांगणार आहे. मग उद्या बघा शनिवारी इंदिरा एकादशीच्या दिवशी तुम्हाला सकाळीच आपल्या घ घरामध्ये एका झाडाचे पान जे आहे ते आणायचे आहे. हे पान आणल्याने बघा तुमच्या सर्व कामामध्ये तुम्हाला यशप्राप्ती होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा तुमची असली तरी ती इच्छा तुमची पूर्ण होईल. जीवनातील सर्व दुःख, संकटे, अडचणी नष्ट होऊन जातील. असा हा अतिशय प्रभावी उपाय आहे. बघा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वामी मराठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. बघा उद्या इंदिरा एकादशीच्या दिवशी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे की ही बघा तुम्हाला जर व्रत करणे शक्य झालं तर तुम्ही व्रत आवर्जून करू शकता. उद्याच्या दिवशी बघा व्रत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा जर जमल तर. तुम्हाला बघा पितृदोष लागलेला असेल त्यातून तुमची लवकरात लवकर मुक्तता होण्यासाठी. त्याचबरोबर तुम पुढची गोष्ट म्हणजे पहा, जरी तुम्ही हे व्रत नाही केलं तरी सुद्धा चालेल, परंतु बघा उद्याच्या दिवशी तुम्हाला भात जे आहे ना ते भाताचं सेवन अजिबात करायचं नाहीये. असे म्हटले जाते की एकादशीच्या दिवशी भात खाणे वर्ज्य आहे. त्यामुळे बघा त्याची एक गोष्ट पण आहे, मी कधीतरी तुम्हाला शेअर करेन तुमच्यासोबत. सध्या बघा पितृपक्ष चालू असेल आणि पितृपक्षामध्ये बघा आपण नैवेद्यामध्ये दही भात ठेवत असतो तरी चा नैवेद्यामध्ये चालेल, पण तुम्ही नैवेद्यामध्ये दही भात ठेवू शकता, परंतु तुम्हाला उद्याच्या दिवशी स्वतः भाताचे सेवन जे आहे ते ग्रहण करायचे नाही. बघा आज मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला सकाळी बारा वाजायच्या अगोदरच करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करून तुम्हाला आपल्या देवघरातल्या देवतांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा तुम्हाला हा जो उपाय आहे तो बारा वाजायच्या अगोदरच करायचा आहे, हे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. जर बघा तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमचं बघा अगदी एखादं खूप मोठं महत्त्वाचं काम आहे ते पूर्ण होण्यासाठी तुम्ही भरपूर कष्ट करताय, भरपूर प्रयत्न करताय, परंतु कितीही प्रयत्न केले तरी तुम्हाला त्या कामामध्ये यश मिळत नसेल, ते काम तुमचं अपूर्ण होत अपूर्णच राहत असेल, तर हा जो उपाय आहे तो तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की करू शकता. तसेच तुम्हाला सतत आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा जर तुमच्याकडे टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणामधून तो तुमच्या हातातून तुमच्या घरामधून जास्त प्रमाणामध्ये वायफळ खर्च होत असेल, तर उद्या तुम्हाला हा उपाय जो आहे तो आवर्जून करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. त्याचबरोबर बघा तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी गोष्ट आहे, खूप तुमची प्रबळ इच्छा आहे. बघा प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा असते, माझ्याही मनात काहीतरी इच्छा असतात, आपल्या सर्वांच्या मनामध्ये छोट्या मोठ्या इच्छा ह्या असतातच. आणि बघा या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आयुष्यामध्ये भरपूर तडजोड, मेहनत, कष्ट करत असतो. बघा कितीही प्रयत्न करूनही आपली कुठली ना कुठली इच्छा आहे ना ती एखादी तरी इच्छा अपूर्णच राहते. मग ह्या आपल्या प्रयत्नाने यश मिळण्यासाठी, आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तो उद्याच्या दिवशी नक्की करू शकता. हा उपाय केल्याने बघा तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा जरी असली तरी ती पूर्ण होईल. आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा काही झाडे अशी आहेत की ती त्यामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असल्याचे सांगितले जाते. आणि बघा म्हणूनच आपण या झाडांची पूजा जी आहे तर ती करत असतो. त्यामध्येच बघा एक झाड म्हणजे पिंपळाचे झाड. बघा ब्रह्मपुराणाच्या एकशे अठराव्या अध्यायामध्ये एका संदर्भाद्वारे सांगण्यात आलेले आहे की स्वतः शनिदेवाने सांगितले होते की जो कोणी शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करेल, पिंपळाला जल अर्पण करेल, पिंपळाला स्पर्श करेल, त्याच्या सर्व मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतील. त्या व्यक्तीच्या जीवनामधील सर्व अडचणी, संकटे, दारिद्र्य हे नष्ट होऊन त्या व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. त्या व्यक्तीच्या घरामध्ये लक्ष्मी वास करेल आणि बघा त्याचे सर्व दुःख दूर होतील. आणि जर बघा तुमच्याही आयुष्यामध्ये काही अडचणी असतील, समस्या असतील, तर तुम्ही हा एक उपाय जो आहे ना तो उद्याच्या दिवशी तुम्ही नक्की करू शकता. हा झाला पहिला उपाय. त्यानंतर बघा तुम्हाला काय करायचं आहे की एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे आणि त्या तांब्याच्या कलशामध्ये तुम्हाला स्वच्छ पिण्याचं पाणी घ्यायचं आहे आणि ते भरून घ्यायचं आहे. आणि यानंतर बघा या कलशामध्ये थोडंसं कच्चं दूध आणि थोडासा गूळ जो आहे तो तुम्हाला मिक्स करायचा आहे. म्हणजे हे सोबत तुम्हाला एकजीव करा आणि सोबत मोहरीचा एक तेलाचा दिवासुद्धा तुम्हाला घ्यायचा आहे. आणि बघा मोहरीच्या तेलाचा दिवा नसेल तर मग तुम्ही अगदी दोन अगरबत्त्या नेल्या तरीसुद्धा चालेल. यानंतर बघा आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे आणि गेल्यानंतर सर्वप्रथम दिवा हा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. जर दिवा नसेल तुम्ही नेला तर तुम्ही अगरबत्तीसुद्धा नेऊ शकता. आणि यानंतर बघा ते जल जे आहे आपण नेलेलं तर ते जल तुम्ही जे आहे ते या पिंपळाच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. आणि अर्पण करत असताना आपल्याला चहूबाजूने गोलाकार फिरून हे जे जल आहे ते तुम्हाला पिंपळाला अर्पण करायचं आहे. आणि अर्पण करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय हा प्रभावी मंत्र म्हणत तुम्हाला हे जल अर्पण करायचं आहे.
आणि यानंतर बघा या वृक्षाला तुम्हाला पाच किंवा नऊ प्रदक्षिणा ज्या आहेत त्या घालायच्या आहेत. आणि या प्रदक्षिणा घालत असताना सुद्धा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप नक्की करायचा आहे. या पिंपळाच्या वृक्षामध्ये बघा साक्षात भगवान श्रीहरी विष्णू वास करत असतात. आणि बघा जेव्हा आपण हे जल त्यांना अर्पण करत असतो तेव्हा ते आपल्यावरती प्रसन्न होतात. सोबतच बघा माता लक्ष्मींची सुद्धा आपल्यावरती कृपा होते आणि माता लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होते, कारण या पिंपळ वृक्षाची जी पानं असतात त्यामध्ये माता लक्ष्मी वास करते असे सुद्धा सांगितले जाते. आणि सगळी ही तुमची सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला जो दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला आणि भगवान श्रीहरी विष्णूंना मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. त्यानंतर तुम्हाला या ज्या वृक्षाची बघा अकरा पाने आहेत ती अकरा पाने तुम्हाला तोडून आणायची आहेत. तर ही पानं तोडताना तुम्हाला बघा चांगली घ्यायची आहेत, कुठेही फाटलेली, चिरलेली, कीड लागलेली अशी पाने तुम्हाला या उपायासाठी घ्यायची नाही आहेत. तर मग तुम्हाला काय करायचं आहे की या पिंपळ वृक्षाची पानं तोडून झाल्यानंतर बघा पानं तोडण्यापूर्वी तुम्हाला प्रार्थना करायची आहे की ही पाने मी कशासाठी नेत आहे असे तुम्हाला त्या वृक्षाला सांगून तेव्हाच मग ही पानं जी आहेत ती तुम्हाला तोडायची आहेत. आणि ही पानं आणल्यानंतर स्वच्छ धुवून काढायची आहेत आणि कोरडी पुसून घ्यायची आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं लाल चंदन असेल तर लाल चंदन असेल तर मग तुम्ही कुंकूसुद्धा घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तुम्हाला ते ओलसर करायचं आहे आणि एका काडीच्या साहाय्याने त्या प्रत्येक पानावरती तुम्हाला जय श्रीराम असं लिहायचं आहे. यानंतर तुम्हाला एक धागा घ्यायचा आहे. या धाग्यामध्ये तुम्हाला ही अकरा पाने जी आहेत तर ती तुम्हाला बांधायची आहेत आणि त्याची एक माळ तुम्हाला तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. त्या तांब्यामध्ये तुम्हाला स्वच्छ पाणी घ्यायचे आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि यानंतर तुम्हाला ही माळ आणि हे जल घेऊन मारुतीच्या मंदिरामध्ये जायचे आहे. बघा प्रत्येक गावामध्ये एकतरी मारुतीचं मंदिर हे असतंच, तर तिथे जाऊन तुम्हाला हे जल जे आहे तर ते तुम्हाला मारुतीला अर्पण करायचं आहे. आणि बघा यानंतर मग ही जी माळ तुम्ही नेलेली आहे ही सुद्धा तुम्हाला मारुती रायांना अर्पण करायची आहे. स्वतः बघा शनिदेवांनी सांगितलं आहे की शनिवारी जो पण कोणी मारुतीची सेवा करेल, पूजा करेल, त्या व्यक्तीच्या जीवनामधील सर्व दुःख संकट हे नष्ट होऊन जातील. यानंतर बघा तिथे बसूनच तुम्हाला बघा एक वेळा हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे आणि भगवान हनुमानांना म्हणजेच मारुती रायाला तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा जी आहे तर ती तुम्हाला सांगायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये बघा काही अडचणी असतील तर त्या तुम्हाला अगदी मनोभावे व्यक्त करायच्या आहेत आणि दर्शन घेऊन तुम्हाला घरी यायचं आहे. फक्त एवढंच तुम्हाला उपाय करायचा आहे. तर तो बघा काय, परंतु तुम्हाला हा जो उपाय आहे ना तो सकाळी बारा वाजायच्या आतच करायचा आहे. हा उपाय जो आहे तो तुम्ही जर आतापर्यंत केला नसेल तर उद्याच्या शनिवारी मात्र हा जो उपाय आहे ना तो तुम्ही नक्कीच करू शकता. जर तुम्हाला बाराच्या आत शक्य नाही झालं तर मग तुम्ही अगदी साडेबारा ते एक दोन वाजेपर्यंत जरी केलं तरीसुद्धा चालेल.
पण बघा, हा उपाय आहे ना तुम्ही करून बघा. हा उपाय केल्यानंतर आहे ना तुमच्या जीवनामधील सर्व दुःख, अडचणी, कटकटी, पैशांच्या अडचणी असतील, ह्या सर्व समस्या ज्या आहेत ना तर त्या तुमच्या सर्व समस्यांचे निवारण होईल. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये सांगितल्यानुसार तुम्ही उद्याच्या दिवशी पिंपळाच्या वृक्षाला गूळ, दूध मिक्स करून जल अर्पण करायचं आहे. आणि यानंतर बघा पाच किंवा नऊ प्रदक्षिणा करायला आहेत. आणि प्रदक्षिणा करून झाल्यानंतर तिथे बसूनच तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. आणि हे बघा पठण करून झाल्यानंतर त्या झाडाचं एक पान हे तुम्हाला तोडून घ्यायचं आहे आणि हे पान तुम्हाला तुमच्या घरी आणायचं आहे. स्वच्छ धुवून हे पान काढायचं आहे, पुसून घ्यायचं आहे आणि त्या पानाला थोडंसं अत्तर लावायचं आहे आणि हे पान नेहमी तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. बघा दर महिन्याला तुम्हाला हे जे पान आहे तर ते तुम्हाला बदलायचं आहे. बघा प्रत्येक महिन्यामध्ये तुम्ही कुठल्याही शनिवारी मंदिरामध्ये जाऊ शकता आणि सांगितल्याप्रमाणे जल अर्पण करायचं आणि हे जे पान आहे तर ते तोडून तुम्हाला अत्तर लावून पर्समध्ये ठेवायचं आहे. असं केल्याने बघा तुमची जरी की तुमच्यावरती किती जरी कर्ज असेल तरी त्यातून मुक्त होण्यासाठी तुम्हाला मार्ग निघेल आणि पैशांची कमतरता भासत असेल तर तीही तुमची दुःख दूर होईल. अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी नक्की करायला करायचा आहे. हा उपाय केल्याने कुटुंबामध्ये सुख समृद्धी नांदेल, तसेच तुमच्या जीवनातील सर्व दुःखे दूर होतील. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.